संसदेच्या कामकाजाची सुरुवात होताच आज दोन्ही सदनांमध्ये राज्यसभेचे माजी सदस्य सत्यपाल मलिक यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त करून त्यांना आदरांजली वाहण्यात आली. तसंच उद्याच्या ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि स्वातंत्र्य सैनिकांना अभिवादन करण्यात आलं आणि भारत छोडो आंदोलनातल्या शहीदांना लोकसभेत श्रद्धांजली वाहण्यात आली. महात्मा गांधीजींच्या नेतृत्वाखाली 1942मध्ये सुरू झालेल्या ऐतिहासिक भारत छोडो आंदोलनाला उद्या 9 ऑगस्ट रोजी 83 वर्ष पूर्ण होत आहेत. हा आपल्या स्वातंत्र्य लढ्याचा निर्णायक टप्पा होता, ज्यातून ब्रिटिश सत्तेचा अंत करण्यासाठी प्रभावी हाक देण्यात आली होती, असं राज्यसभेचे उपसभापती हरिवंश यांनी सांगितलं. संसदेच्या दोन्ही सभागृहात आजही बिहारमधल्या मतदार याद्यांच्या मुद्द्यावरून विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे कामकाजात व्यत्यय आला. राज्यसभेचं कामकाज पहिल्यांदा दुपारी 12 वाजेपर्यंत आणि त्यानंतर दिवसभरासाठी स्थगित करण्यात आलं. संसदेच्या पावसाळी अधिवेशनात गदारोळामुळे कामकाजाचे 56 तास वाया गेले असून विरोधकांनी गोंधळ न करता कामकाजात भाग घ्यावा असं आवाहन राज्यसभेचे उपसभापती हरिवंश यांनी केलं. मात्र विरोधक ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. लोकसभेतही अध्यक्ष ओम बिर्ला यांनी प्रश्नोत्तराचा तास घेण्याचा प्रयत्न केला, मात्र गोंधळ चालूच राहिल्यानं कामकाज आधी दुपारी 12 वाजेपर्यंत आणि नंतर 3 वाजेपर्यंत स्थगित करण्यात आलं. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी मतदारांच्या संख्येवरून निवडणूक आयोगावर